अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रोड शो थोड्याच वेळात पंचवटी चौकातून सुरू होणार आहे. या ठिकाणी अमरावती पोलीस आयुक्तालय यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि अमरावती पोलीस वाहतूक शाखेकडून कशा प्रकारे या ठिकाणी बंदोबस्त आहे जाणून घेऊ. आपल्यासोबत वाहतूक शाखेचे प्रमुख संजय खताळे सर आहेत. काय म्हणणार सर, कशा प्रकारे बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे?
महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांचा रोड शो आयोजित केलेला आहे. त्यांच्या रोड शोचा मार्ग दिला आहे, त्या मार्गावर पूर्ण बंदोबस्त केलेला आहे. जसं जसं तो रोड शो पुढे जाईल त्याप्रमाणे आपण डायव्हर्शन पॉईंट आणि बंदोबस्त लावलेला आहे. काही ठिकाणी डायव्हर्शन ठेवणार आहे, काही ठिकाणी पर्यायी मार्ग दिलेले आहेत. त्याच्यामुळं कुठेही वाहतुकीचा अडथळा होणार नाही अशी आमची योजना आहे आणि तो रोड शो व्यवस्थित पार पडेल, सामान्य जनतेला त्रास होणार नाही अशा प्रकारे पूर्ण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
कसा मार्ग दिलेला आहे?
मार्ग त्यांचा आहे पंचवटी चौक, शेगाव नाका, चौधरी चौक, आदर्श हॉटेल, दीपक टॉकीज चौक, जयस्तंभ चौक, राजकमल चौक, गांधी चौक आणि शिलांगण रोड ते साईनगर साई मंदिरापर्यंत असा मार्ग आहे तो रोड शोचा.
नागरिकांना काही सूचना?
नागरिकांना हे सांगेल की त्या त्या दरम्यान रोड शोच्या दरम्यान ज्यांना आवश्यक आहे त्यांनी त्या दिलेल्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. रोड शोचा जो मार्ग आहे त्या मार्गावर येऊ नये, जेणेकरून रोड शो वेळेत आणि व्यवस्थित पार पडेल.